मत खेल मत खेल मेरे दिल के बदले सनम. मत खेल मत खेल मेरे दिल के बदले सनम. I love you पिया, तुझ्या विना मला कोणीच नाही.
ए! जा तिकडे! ही झोपडा बघ. आज बसला तुझं हातरून गोट्या माझं माल्याव काय करी होतास दाजी?
काय झालं दाजी? ए अप्पू,
बोल की.
माझं एकच काम कर तू,
काय बोल की.
पियाचं माझं जुळवून दे, नाही तर तुलाच गोलीगत पळवून नेन मी.
तू असं कसं म्हणतोयस?
मग असंच असतं गोलीगत.
बाबांना नाव सांगते तुझं.
तात्या साहेबाला आपण गाबलत नाही आणि तुला बी गाबलत नाही. त्या पियाचं आणि माझं जुळवून दे, नाही तर तुला गोलीगत पळवून नेन मी.
बाबांना नाव सांगेन बघ. आमचे बाबा म्हणतात मग खटक्या बोट जागेवर पलटी. सांगेनच नाव.
ते माझा डॉयलाग आहे, त्याने माझा डॉयलाग चुलून घेतलाय. तुला शेवटचं सांगतोय, पियाचं आणि माझं जुळवून देते का नाही? एस क्यू आर क्यू जल बुक टिंगू.
हम्म, माझे नाव सांगणार मग बाबा.
ए कुठे ते?